या दोघांनी या संदर्भात बोलवलं गेलं पाहिजे होत कारण आपण जाणता की राजन बिचारे सुद्धा खासदार सातत्यानं त्या दिगा रोडच्या स्टेशनच्या उद्घाटनाबद्दल बोलत राहिलेले आहेत माननीय आदित्यजी ठाकरे पण त्या संदर्भात बोलत असतात की आणि ह्याचं उद्घाटन होऊ पंधरा तारखेच्या आत नाही केलं तर आम्ही जाऊ शेवटी आज ते उद्घाटन होत आहे आम्हाला आनंद आहे खर तर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्या पुलाचं काम त्यामध्ये सातत्यानं आदित्यजींचा पाठपुरावा मी स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री अदनी उद्धवजी ठाकरेंसोबत त्या या ट्रान्स हार्बर लिंकवरनं जोडत रस्ता त्या रस्त्यावरनं hmm. स्वतः आम्ही गाडी नेन आणि चालत गेलेलो आहोत आदित्यजींबरोबर सुद्धा अनेक वेळा चालत गेलेलो तिथे आता त्यांना नेमकं खुपतं दुखतं तिथं खूपत असं आहे ना ते दुखतं आम्ही आरोग्यात दुखणार ना आणि म्हणून आम्हाला निमंत्रणच ना द्यायचं नाही देशाचे पंतप्रधान हे आदरणीय नरेंद्र मोदीजी हे देशाचे पंतप्रधान आहेत ते भाजपचे नाही जेवढे मिंदे आहेत तेवढ्यांना निमंत्रण जेवढे खंदे आहेत त्यांना निमंत्रण नाही हा त्याचा अर्थ निमंत्रण ते तर आणखीन आश्चर्याचं दुःख आहे हा आत्ता एक साधारणपणे अर्धा पाऊन तासापूर्वी माझ्या कार्यालयात ते निमंत्रण घेऊन आले पाऊन तास झाला असेल एक तास म्हणून पाहिजे हे निमंत्रण आले तुम्ही या कार्यक्रमाला का काही नाही कोण फोन करत नाही कोणी विचारत नाही त्यांना माझा पत्ता माहीत नाही असे एक एक विद्वान लोक घेऊन फिरत असतात हे सगळं जे चाललंय ना ते देशाच्या मुळावर येणार आहे महाराष्ट्रातील जनतेला कालच्या पर्वाच्या निर्णयानं सुद्धा जो धक्का बसलाय किंवा चीड आली आहे प्रचंड चीड आलेली आहे आणि आदरणीय उद्योजी बद्दल महाराष्ट्राच्या जनतेमधील तशी ही सहानुभूती आणि आदर दोन्ही गोष्टी आहेत त्या प्रचंड प्रमाणात या सगळ्या निकालांना वाढल्या हे कसे मिंदे आहेत हे कसे गुलाम आहेत यामध्ये स्पष्ट होईल निकाल दिला न्याय दिला का प्रश्न आहे शेवटे जमदार आणि स्थानिक खासदारांना निमंत्रण नाही परंतु नवी मुंबईमध्ये हा कार्यक्रम होतोय मावळचे खासदार श्रीरंग बारणे आणि रायगडचे खासदार ना ना ना, निमंत्रण नाव आहे ना ते दोघही निंद्यांचे गुलाम आहेत ना सध्या गुलाबांना मी बोललो ना मिध्यांना निमंत्रण खंद्यांना नाही त्यामुळे ते सगळे जण त्यांचा भाग येतो हे मी मान्य करतो उगा बोलणार नाही त्यांना का दिलं म्हणून त्यांना द्यायलाच पाहिजे होतं पण आम्हालाही द्यायला हवं होतं त्यांना दिलं आम्हाला दिलं याचा अर्थ काय होतो हा माझ्या घराच्या भागे तो सुरू होतो शिवडीला ट्रान्सफॉर्मर इथून सुरू सुरू होतो ठीक आहे त्यांना जे शोधत ते करतात आणि ते कशे एक आहेत त्यांची कशी वृत्ती आहे ती सगळ्या जगाला यामुळे दिसत राहत नाही एकंदरीत हा जो सुरुवातीचा भाग आहे तो तुमच्या मतदार संघातून हो याला कोण तुम्हाला प्रॉपर इन्व्हिटेशन न देणं किंवा तुम्हाला सांगतो हे काही अधिकाऱ्याची हिंमत नाही हो हा अधिकाऱ्यांची हिंमत नाही हे सगळे खाली आहेत ना सह्या करणारे अधिकारी यांची हिंमत नाही हे वरून येतं कळलं का कोणाला बोलवायचं ते त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री खास करून जे आहेत भाजपचे त्यांचा हा सगळा प्रकार आहे त्यामुळे ते काय ते सांगते ते करायचं नाही बोलवायचं नाही बोलवायचं असं आहे वर्तमानपत्रात जाहिराती आल्या आहेत बघा ना त्या जाहिरातींमध्ये कुठे नाव आहेत कोणाची फक्त त्यांची गुलामांचं राज्य आहे लाचारांचं राज्य आहे नाही निश्चित जाणार नाही काय संबंध मला काही ट्रान्सफर लिहिले किंवा के नंतर केव्हाही जाऊ शकतो असंही पन्नास वेळा आहे मी पाहायला त्यामुळे त्याच्यात काही नाही मला नवखा नाही पण एक आनंद होता इतकी मोठी गोष्ट माझ्या मतदारसंघात होते तशीच माझ्या मतदारसंघात कोस्टल रोड आहे तोही माझ्या मतदारसंघातच जातो तो जेव्हा वांद्र्यावरनं येऊन वरळीला लँड करतो तिथून जो माझा मतदारसंघ सुरू आहे तो अगदी कप पर्यंत माझा मतदारसंघ आहे त्यामुळे तोही तो माझ्या मतदारसंघात पण त्याचही निमंत्रण येईल की नाही शकताच आहे नाही शंभर टक्के होणार नवीन काय वेगळा प्रश्न आहे ठाकरे वारंवार मागणी करायची की एमटीएच असू द्या एमटीएनच्या नावाशिवाय लिंकिंग रोड असू द्या किंवा तिघा रेल्वे स्टेशन असू द्या उरण रेल्वे स्टेशन असू द्या होतं करत होते एकाच दिवशी रेल्वे कसं आहे आता गल्लीतल्या स्टेशनचं उद्घाटन सुद्धा देशाचे पंतप्रधान करतात कारण त्यांच्याकडे गतीशक्ती योजनेचे ते प्रमुख आहेत म्हणजे मग रोड ट्रान्सपोर्ट वॉटर ट्रान्सपोर्ट एअर ट्रान्सपोर्ट रेल ट्रान्सपोर्ट ऑल आर कमिंग म्हणजे त्या स ह्या सगळ्या गोष्टी गतीशक्ती योजनेमध्ये माननीय पंतप्रधानांकडे आहेत आता याच्यामध्ये गडकरी कुठे आहेत गडकरी कुठे आहेत मग हा सगळा विचारा जर तुमच्या लक्षात येईलच की जे ज्या गडकरींनी एवढे मोठे रस्ते बोलवण्यामध्ये पुढाकार घेतला ते गडकरी कुठे आहेत ते समजून जायचं आपण की या इतकं गरिच्छ राजकारण करत विकृत राजकारण कोण करत तर ते भारतीय जनता पार्टी करत गडकरींचा मोठा हात आहे रस्ते उभारण्यामध्ये आणि त्यांचं कोणाचं निश्चय मी स्वतः उल्लेख केला त्यांनी नाही उल्लेख मी करतो अहो पूर्वीचे कुणाचे सरकार सुद्धा त्या त्या खात्याच्या मंत्र्यांचा फार मोठा त्याच्यामध्ये उल्लेख असायचा त्यांचे फोटो असायचे सगळ्या कार्यक्रमांमध्ये इथं आम्हाला सुद्धा प्रोटोकॉलमध्ये आमची सगळ्या ठिकाणी नावं असायची जाऊ न जाऊ आमचा विषय कारण तुम्ही जे प्रत्येक गोष्टीचं राजकीय भांडवल करतात अगदी मंदिरापासून गल्लीपर्यंत तर त्याच्यामुळे त्या तिथे जायचं की नाही आम्ही ठरू नका पण प्रोटोकॉल तोडण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला तुम्हाला कोणी दिला प्रोटोकॉल आणखीन मजेशीर आहे आमच्या पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी परवा घोषणा केली कारण तेवीस जानेवारीला आम्ही एक नाशिकला मोठी जाहीर सभा आमची होणार आहे खुलं अधिवेशन होणार आहे सकाळी पदाधिकाऱ्यांचं शिबिर आहे आणि बावीस तारखेला आम्ही राम मंदिरात जाऊन गंगा आरती करू असं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सहा जानेवारीला घोषित केलं त्यापर्यंत तोपर्यंत माननीय पंतप्रधानांचा कार्यक्रम आला होता त्याच्यामध्ये नाशिकचा उल्लेख कुठेही नव्हता जसं आम्ही काळाराम मंदिराच्या दर्शनाला जातोय असं कळल्याबरोबर मांजर आडवं गेलं गेलं तिकडं त्या घेऊन चालले जा आनंदाची गोष्ट आहे दोन हजार अठराच्या जी घटना बसली पक्षाची त्याची त्याची प्रत ही निवडणूक आयोगाला दिली होती असं म्हणत आहे माझ्याकडे आत्ता पण आहे ना काय त्याच्यात दोन हजार अठराला पण मोबाईल त्याच्यामध्ये मी दाखवतो तुम्हाला प्रश्न असा आहे तर मला सगळ्यात आश्चर्य तुमचं पण वाटतं तुम्ही सुद्धा हा का वाटत आहे मला कळत नाही तुम्हाला सुद्धा सेट काय म्हणू नॅरेटिव्ह सेट आहे का दोन हजार मी जरा तो मोबाईल दोन मिनटं बंद करतनच दाखवतो तुला मी देगड तुम्हाला दाखवलं नाही तुला झगडत नाही चर्चा चालू आहे नाही नाही चर्चा तुम्ही करताय चर्चा चालू नाही त्यांना ती हवी आहे म्हणून तुम्ही करताय एक तर ती विकाऊ विधान तुझ्याकडे कर बाकीच रेकॉर्डिंग विकाऊ विधान परिषदे विधानसभेचे अध्यक्ष त्याच्याच फोटो दाखवतो पहिला शिवसेना पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी आज तेवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी शिवसेना भवन इथं संपन्न होते या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे त्यांच्यासमवेत शिवसेनेचे सर्व आदरणीय नेते मुंबईचे महापौर श्री सुनील प्रभू युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे शिवसेना सचिव आमदार विनायक राऊत व इथं सभागृहात या राष्ट्रीय कार्यकारणी प्रतिनिधी सभेस उपस्थित असलेले सर्व प्रतिनिधी सदस्य तसेच विशेष आमंत्रित व राष्ट्रीय कार्यकारणीची महत्वाची निवडणूक पक्षांतर्गत निवडणूक पार पाडण्याकरता ज्यांची मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे ते ऍडव्होकेट बाळकृष्ण जोशी पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी इथं पाचारण करतो निवडणुकीच्या प्रक्रियेला मी सुरुवात करीत आहे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून एक पदासाठी मी निवडणूक जाहीर केली होती त्यासाठी माझ्याकडे एक अर्ज आलेले आहेत माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांचा एकमेव अर्ज आलेला असल्या कारणाने मी जाहीर करतो की श्री उद्धवजी ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून मी त्यांची निवडणूक जाहीर करतो आता पुढचं दाखवतो एकूण बाबा पुढच आणखी माझी शिर दाखवतो आणखी एक महत्वाचा फोटो आहे हा फोटो बघा

त्यामुळे अध्यक्षाला माहिती नाही का तेव्हा तुम्ही निवडणूक आलात तेव्हा हे सगळं त्याच्यानंतर एक पत्र आणखीन दाखवतो मुद्दा फारच नाही झूम केलं तर कसं दिसेल मला माहिती नाही पण मी थोडस झूम उलट हॉडिझॉन्टल हो करून दाखवत होतो मला चीफ इलेक्शन कमिशनला जे पत्र पाठवलं होतं ते। दोन हजार तेराच आहे दोन हजार अठराच टाकू तो तुला तु फार उकाळे आले त्या याचे पण तुम्ही घेतलंय का नाही ना कायदेशीर बोलतो आम्ही लक्षात ठेवा आणि सगळ्यात मजेशीर असं यातला सगळा मुद्दा महत्वाचा असा आहे की दोन हजार तेराच्या नंतर आम्ही निवडणुका लढवल्या दोन हजार चौदाची लोकसभा एकत्र लढवली दोन हजार चौदाची विधानसभा वेगळी लढवली यांना नेते केलं काल त्यांनी असंही म्हटलं की तुम्ही माझं नाव घेतलंय त्याच्यामध्ये की हे राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य नव्हते दोन हजार तेरामध्ये पण ती राष्ट्रीय कार्यकारी मग ते दाखवूनच देतो मी एकोणीसशे शहाण्णव साली वंदनीय शिवसेना प्रमुखांनी शिवतीर्थावरील दसऱ्याच्या मेळाव्यात माझं नाव शिवसेना उपनेते पदासाठी घोषित केलं तो शहाण्णव साली मी उपनेता झालो तेव्हा हे कोण नव्हते बरं का दाढीवालेवर लक्षात ठेवा नाही ते आणखी सांगण्याची आवश्यकता आहे ना नंतर जन्माला आलेली माणसं ती एक तावध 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 एक झाड थांबा ही ही त्यावेळी नावं घोषित झालीत बघा त्याच्यामध्ये मुद्दाम दाखवतो हे नेते आहेत वरती आणि हे उपनेते आहेत त्याच्यामध्ये दोन नंबर पहिले एक नाव आहे अनंत गीते अरविंद सावंत दोन हजार तेरा साली सुद्धा एकोणीशे नव्याण्णव दोन हजार तेरा येत नाही तुम्हाला हा आणि तुम्ही स्वतः उपस्थित आहात अध्यक्ष तुम्हाला दाखवला ना फोटो हा सूर्य हा जयेंद्र दाखवला किती माणसांनी खोटं बोलायचं अशोभनीय आहे असे शब्द वापरावे लागतात ना मीडिया पुढे एक मिनिट एक मिनिट हे दोन हजार अठराचं पत्र तू बाबा बंगरीट ठेवले उघड तुझ्या मालकाला सांगायचं असेल कदाचित काय माहिती बघून घ्या एक, एक <laughs> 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 मिनिट <laughs> <एक बिड़े। laughs> आ, वाट्षोपनों वाट्षोपनों एक मिडा एक दोन हजार अठरा ओके आमचं म्हणणं ह्याच्यात माझा वेगळा मुद्दा आहे की जर आम्ही दिलेल्या घटना तुम्हाला कॉन्स्टिट्युशन वाटलं नाही अनकॉन्स्टिट्युशन वाटत्या वाट तो दोन हजार चौदाला निवडणूक लढवली दोन हजार एकोणीसला निवडणूक लढवली दोन हजार चौदाला विधानसभा लढवली एकोणीसला विधानसभा लढवली लोकसभा लढवली आयोग काय झोपला होता का हो तेव्हा हा हे सगळं चुकीचं असं सांगायचं त्यांनी कधी पत्र दिलं का आम्ही जेव्हा तुमच्याकडे सुपूर्द करतो तेव्हा खरं म्हणजे अगदी ट्रेड युनियनला सुद्धा क्वालिटेशात दे काय म्हटलेलं आहे प्रोव्हिजन्स इन कॉन्स्टिट्यूशन कॉन्स्टिट्यूशन युअर दुअर कॉन्स्ट्यूशन मेबीए पार्टी आणि अदर ऑर्गनायझेशन कॉन्स्ट्यूट शुड नॉट व्हायलेट दी कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया देशाच्या घटनेला बाधा येईल किंवा त्याच्या बाहेर जाईल असं कुठलंही कलम तुमच्या घटनेत असता कामा नये असं जर असतील तर त्या ठिकाणी सांगितलं आम्हाला इतके दिवस हे mm -hmm. आज या विद्वानांना कळलं सर्वोच्च न्यायालयाचे बाप आहेत ते त्याच्यामुळे आता बघू माननीय सर्वोच्च न्यायालय काय करतं ते त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या केल्या त्या लंडनमध्ये बसलेल्या एका निष्ठात वकिलानं त्यांच्या सगळ्या दिग्गज माणसांच्या बाबतीला एक स्क्रिप्ट लिहून दिलं ते स्क्रिप्ट त्यांना त्यांनी काल वाचलं तेव्हाही ते अडकळत होते असं म्हणतात बाबा पण पहा तुम्ही तुमचं ठरवा आणि म्हणून त्यात निकाल दिला न्याय नाही दिला आणि सगळ्यात महत्वाचं माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले होते त्या निर्देशाचं पूर्णपणे उल्लंघन त्यांनी केलेलं आहे ते फार गंभीर आहे असं मला वाटतं उद्धव ठाकरे कसं बघायचं म्हणजे तुम्ही बघता मी पण बघतो देवेंद्र आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब का पहिल्यांदा एखाद्या दौऱ्यात जाते कल्याणला पण जाणं आवश्यक आहे कारण आता काय काल काही घराणेशाही वर शब्द आलेले आहेत त्यावर आमच्या माननीय संजय राऊतरांनी बरोबर मजबूत तासिरे झाडलेली त्याच्यावर त्यांना त्यांना म्हणत तुमचं बंगालमध्ये डिपॉझिट वाचलं का बघा कर्नाटकात तुमची डिपॉझिट वाचली का बघा वाचायल बिर ते सगळे आणि आता मध्य प्रदेशातली एक एक कोलंगणी बाहेर पडतीलच आज ना उद्या तुम्ही ईव्हीएम ला काय काय केलंय ना मला सांगा इलेक्शन इले, कमिशन निवडणूक आयोगाकडे सातत्यानं इंडिया आघाडीतील घटक पक्ष बैठक मागतायत जगातील पुढारलेल्या कुठल्याही राष्ट्रांमध्ये ईव्हीएम द्वारे वोटिंग होत नाही त्यावर जोरदार आंदोलन करतायत काल पडे सर्वोच्च न्यायालयातील वकील रस्त्यावर उभे राहून माध्यमांशी बोलत असताना ज्या पद्धतीनं पोलिसांनी दंडेलशाही करून त्यांना पकडून दिलं हे कशाचं ज्योतक आहे हे कशाचं ज्योतक आहे ईव्हीएमचा घोटाळा बोलायचा नाही कुठलाच बोलायचं नाही आणि म्हणून मग हे चाललेलं आहे ते आपण सगळ्यांनी आता गंभीर घेतलं पाहिजे तुम्ही सुद्धा गंभीर घेतलं पाहिजे खोटा प्रचार खोटं बोल पण रेटून बोल हा भाजपचा अजेंडा आहे आणि ते नॅरेटिव्ह सेट करत राहतात त्याच्यातनं त्याच्यातनं आपण सावध राहिलं पाहिजे देवेंद्र फडणवीस हे मुंबईत हृदय सम्राट आहेत असं आशिष शेलार म्हणत आहे म्हणजे विचार करा आता मला असं वाटतं की याच्यापेक्षा दोन हजार चोवीसच्या नववर्षाचा मोठा विनोद नाही लोकशाही किती गंभीर आहे सांगा म्हणून घाबरता ना सगळे तुमच्यावर पण आपत्ती काहीतरी त्या लोकशाही चॅनलने लोकशाही मूल्य धरून जे काही लोक कुभांड रस्तात त्यांचं पितळ उघडं पाडलं आणि ते पितळ उघडं पाडलं म्हणून लोकशाही चॅनलवर आता बंदी आली हीच खरी पावलं आहेत एवढं समजलं पाहिजे आपल्याला आणि म्हणून सातत्यानं आदरणीय उद्धवजी ठाकरे सांगतायत दोन हजार चोवीस ची निवडणुकी शेवटची असेल नपेक्षा या देशाला गुलामीमध्ये आणि हुकुमशाहीच्या समोर जावं लागेल महाविकास धर्माचा अंत झाला लोप झाल्यामुळे आता देवेंद्र फडणवीस कोणीतरी विष्णूचा अवतार आहे हा कुणाचा अवतार आहे विचारून घ्या बरोबर बांधाय माहिती रावणाचे अवतार असू शकतात बाकी कोणाचे अवतार असतील की नाही मला माहिती नाही पण विष्णूचे अवतार आहेत ते रावणाचे अवतार आहेत काय म्हणजे काहीही उपाधी द्यायची कोण विश्वगुरु म्हणजे लाज वाटली पाहिजे हो प्रभू रामचंद्राची करंगळी प्रभू रामचंद्राने विश्वगुरूची करंगळी घेऊन प्रभू रामचंद्र चालले याच्यासारखा विटंबना या देशात दुसरी कोणती असू शकतात सावसाहेब नार्वेकरांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातले ने, नेते जन, महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाणार असं समजतंय एकंदरीतच काय कार्यक्रम असणार आहे काय विस्तृत मला कळत नाही बघा एक तुमच्या माध्यमांचे हे मात्र उपकार आहेत आमच्यावर की निदान एक जास्त वेळ नाही ना दाखवलं तरी एकदा तर दाखवतात त्यामुळे आम्ही पोचतो आम्ही तिकडे पर्यंत आज महाराष्ट्रातील जनता पूर्णपणे म्हणजे त्रस्त आहे आणि पेटलेली पण आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा कलंक घेऊन महाराष्ट्रातील जनता फिरते बेरोजगार आपल्या हातात डिग्र्या घेऊन धुंडते नोकऱ्यांसाठी फिरतायत दुसऱ्या बाजूला महिलांवरचे अत्याचार कमी होत नाहीत त्या पाय रोज वाचल्या का भयानक वाटतं आणि मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र असा मागे जात असताना काल परवाकडे त्यांनी म्हटलं मला तर आश्चर्यच वाटतं हे ट्रान्सफॉर्मर लिंक कोस्टल रोड किंवा मेट्रो रेल्वे आहे हे खूप जुने प्रोजेक्ट आहेत ते काही पूर्ण होत आहेत तुम्ही काय केला प्रश्न विचारला ना तर माझा मतदारसंघ आहे म्हणून मी जाणीवपूर्वक प्रश्न विचारतो आमच्या मुंबई बंदराचा विकास का नाही झाला आमच्या मुंबई मधील जमिनीवर असलेल्या गरीब झोपडपट्टी पक्का घर का नाही मिळत आहे आमच्या मुंबई पोर्टसच्या जमिनीवर असलेल्या गरीब झोपडपट्टी वासियांना नरसे जल का नाही मिळत आहे आमच्या बिडीडी चाळीच्या विकासाबद्दल केंद्र सरकार राज्याच प्रकल्प पण शिवडीच्या बीडीडी चाळीला मात्र कुठल्याही परिस्थितीत त्याला परवानगी आज ताग्यात दिलेली नाही मुंबईच्या गिरण्यांच्या जमिनी किंवा गिरण्यांच्या चाळी अकरा चाळी आहेत माझ्याबद्दल अकराच्या अकरा चाळी आज पड अक्षरशः कधी मोडकळीच आलेल्या आहेत त्यांना त्यांचा विकास का केला जात नाही मुंबईच्या गिरण्यांच्या जमिनी